येवल्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दणदणीत सभा, रुपेश दराडे यांच्या प्रचारासाठी जोरदार शक्तिप्रदर्शन. येवला विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत येवला मतदारसंघात प्रचाराला रंगत आली असून आज राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची येथील उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे यांच्या प्रचारार्थ दणदणीत जाहीर सभा पार पडली. या सभेला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे शक्तिप्रदर्शनाची झलक दिसून आली. यावेळी व्यासपीठावर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासह राज्याचे माननीय शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, तसेच माणिकराव शिंदे, तात्यासाहेब लहरे, उषाताई शिंदे, तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रमुख आश्वासनांची सरबत्ती. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपल्या भाषणात येवला मतदारसंघातील स्थानिक समस्यांवर लक्ष केंद्रित केले आणि त्या तातडीने सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यांनी आपल्या भाषणात खालील प्रमुख मुद्द्यांचा उल्लेख केला. प्रस्थापित गाळेधारक समस्या. येवल्यातील प्रस्थापित गाळेधारकांच्या प्रश्नावर सकारात्मक तोडगा काढून त्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. बाह्यवळण बायपास रस्त्याची मागणी. शहरासाठी अत्यंत आवश्यक असलेल्या बाह्यवळण बायपास रस्त्याचे काम लवकरच मार्गी लावण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. इतर सर्व समस्या. मतदारसंघातील पाणी, शेती आणि विकासाशी संबंधित इतर सर्व समस्या सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध राहील, असेही साहेबांनी यावेळी सांगितले. या सभेला परिसरातील असंख्य जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. साहेबांच्या भाषणाने कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून निवडणुकीच्या वातावरणात ही सभा महत्त्वाची ठरली आहे.
चांगले रस्ते पाहिजे, दिवाबत्ती पाहिजे, पाणी पुरवठा पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, मुलांना खेळायला मैदान पाहिजे, आरोग्य सुविधा पाहिजे, चांगल्या शाळा पाहिजेत आणि गार्डन नको? 1 कोटी दिलेत मी आता. आणि तुम्हाला मी सांगतो बांधवांनो, भगिनीनो, असा एकच नगर विकास मंत्री आहे की संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या नगर परिषदा, नगरपालिका आणि नगरपंचायती आहेत, त्या सगळ्यांना उद्यानासाठी, गार्डनसाठी, नमोद्यानसाठी 1-1 कोटी रुपये देणारा नगर विकास मंत्री. छोटे छोटे शहर आहेत, छोटी गावं आहेत, छोट्या नगर परिषदा आहेत, त्यांना कुठं पैसे मिळणार? आणि मग हे पण आपण केलं. आणि म्हणून येवल्यामध्ये देखील आपल्याला विकास घडवायचा आहे. हे दोन्ही भाऊ दराडे बंधू हे चांगले कसलेले पैलवान आहेत आणि आपला त्यांचा सुपुत्र रुपेश याला आपल्याला विजयी करायचा आहे.
आणि म्हणून अतिशय विकासाची दृष्टी असणारा हा विकास रुपेश तुमच्याकडे उमेदवार म्हणून दिलाय. आणि मला येताना सांगितलं, येवल्याचा कुस्तीचा फड मोठा असतो, आखाडा मोठा असतो आणि शिवसेना असा पक्ष आहे, कुणाशी दोन हात करायला तयार असतो. आणि म्हणून दराडे बंधू हे या विकासासाठी या मैदानामध्ये त्यांनी रुपेशला उतरवलं आहे. खरं म्हणजे बघा, कुस्तीच्या तालमीची माती या तुमच्या एकनाथ शिंदेच्या अंगालाही लागली आहे. 3 वर्षापूर्वी आम्ही असा काही डाव टाकला की काही जणांचा घाव अजून भरलेला नाही. तेव्हा जे चितपट झाले ते अजून उठलेच नाही. पण रोज शिव्याशाप, रोज टीका टिप्पणी, बसता उठता झोपता जेवता खाता एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे. ते जाऊ द्या, पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. मी आरोपाला आणि टीकेला आरोपाने टीकेने उत्तर देत नाही, तर तुमचा एकनाथ शिंदे कामातून उत्तर देतो. आणि म्हणून 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री असताना तुम्ही पाहिलंय, या राज्याचा कारभार चालवत असताना एकीकडे विकासाला चालना दिली, बंद पाडलेले विकास प्रकल्प सुरू केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. सगळ्यात माझी त्याच्यामध्ये लाडकी योजना कुठली असेल तर लाडकी बहीण योजना. त्यात पण अनेक लोकांनी विरोध केला, कोर्टात गेले, म्हणाले चुनावी जुमला, हे निवडणुकीत आश्वासन द्यायचं असतं फक्त. पण फक्त आश्वासन देणारा हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे नाही, तर आश्वासन पूर्ती करणारा, दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. कारण एकनाथ शिंदेने गरिबी पाहिली आहे. एक सर्वसामान्य कुटुंबात माझा जन्म झाला, एका शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला, मी गरिबी पाहिली आहे. त्यावेळेस माझ्या आई, माझी पत्नीची मी तगमग पाहिली आहे, तिची काटकसर पाहिली आहे, तिच्या डोळ्यातली कणाव पाहिली आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं, या महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींसाठी काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. आणि त्याच्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला.
आणि मी तुम्हाला सांगतो, हा एकनाथ शिंदे असेपर्यंत कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. अरे, एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. बचत गट ग्रामीण भागात पैसे मिळतात, शहरी भागात नाही. ते पण नगर विकास खात्याच्या माध्यमातून ती योजना सुरू करू.